ताजी कैरी दिसली की त्यावर हळद मीठ लावून खाण्याची मजा काही न्यारीच. याच कैरीपासून आज आपण मस्त चटपटीत चटकदार असं ताजं लोणचं बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपं आहे, पण खायला तितकंच चविष्ट, चटपटीत, चटकदार. याच पद्धतीचा वापर करून साठवणीचं लोणचं देखील बनवू शकता. बनवायला खरंच सोपं आहे आणि असं हे ताजं लोणचं जर एकदा बनवून खाल तर नेहमी अशाच पद्धतीने लोणचं बनवाल. मग चला बनवूया आजची ही चटपटीत चटकदार रेसिपी. त्यासाठी मी अर्धा किलो कैऱ्या घेतल्या. या कैऱ्या गावठी आहेत आणि छोट्या आकारातल्या. छोटी जरी कैरी असेल पण त्यातली जी कोय आहे ती पूर्ण तयार झालेली, म्हणजे ही कैरी तयार झालेली आहे लोणचं बनवण्यासाठी. इथे मी छोट्या आकारातल्या ह्या कैऱ्या घेतल्या. अर्धा किलो कैऱ्या आहेत, त्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. गावठी कैऱ्या या थोड्याशा आंबट असतात आणि अशा कैरीचं लोणचं बनवाल तर मस्त असं चटपटीत चटकदार होतं. कैरी अगदी ताजी आहे. या कैरीचा हा चीक पूर्णपणे धुवून घ्यायचा. 2 ते 3 वेळा पाण्याने कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे अशा छोट्या कैऱ्या नसतील तर मोठ्या कैरीचे तुकडे करून देखील तुम्ही हे लोणचं बनवू शकता. धुवून घेतल्यानंतर सुती कपड्याने कैऱ्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहे. त्यावरचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. लोणचं ताजं असो किंवा साठवणीचं, त्यामध्ये पाण्याचा अंश राहिला की लोणचं लवकर खराब होतं, त्याला बुरशी लागते. त्यासाठीच कैऱ्या आधी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. आता या कैऱ्या आपण वेगळ्या पद्धतीने कापणार आहोत. वांग्याला आपण जशा चिरा पाडून घेतो तशाच या पूर्ण कैरीला या चिरा पाडून घ्यायच्या आहे. त्याचे तुकडे करायचे नाही आणि हा सगळा मसाला आपल्याला या कैरीमध्येच भरायचा. अखंड कैरीचा वापर करून आपण हे लोणचं बनवणार आहोत. एकदा बनवून तर बघा, मस्त चटपटीत चटकदार होतं. संपूर्ण कैरीचा वापर होतो. त्यातली जी कोय आहे ती मुरल्यानंतर खूप छान लागते. कैरीचे काप करताना त्याचे तुकडे होता कामा नये. भरलेली वांगी बनवताना जसे वांगी आपण चिरून घेतो त्याच पद्धतीने या कैऱ्या चिरून घ्यायच्या आहेत. सगळ्या कैऱ्या व्यवस्थित चिरून घेतल्या, त्याचे अजिबात तुकडे झालेले नाहीत. त्यानंतर यावर हळद मीठ लावायचं. तर इथे अर्धा चमचा हळद आणि पाऊण चमचा मीठ घेतलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं. अर्धा किलो कैऱ्या घेतल्या होत्या, त्या प्रमाणामध्ये मी हळद आणि मीठ घेतलं. पण जर तुम्हाला याच पद्धतीने जास्त प्रमाणात लोणचं बनवायचं असेल, ताजं असो किंवा साठवणीचं, तर हळद आणि मीठ हे थोडंसं जास्त घ्यायचं. आता थोडं थोडं हळद मीठ कैरीच्या या फोडीमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं. सगळ्या कैऱ्यांना हळद मीठ लावून आता यावर झाकण ठेवायचं. कमीत कमी 2 ते 3 तास तरी त्या झाकून ठेवायच्या. शक्य असेल तर रात्रभर झाकून ठेवा. तर इथे मी 3 तास कैऱ्या झाकून ठेवल्या होत्या. 3 तासानंतर बघाल तर कैरीला पाणी सुटतं, कारण आपण हळद मीठ लावलेलं आहे, त्यामुळे कैरी मऊ होते.
हळद मीठ लावून ज्या कैऱ्या आपण ठेवल्या होत्या त्या एखाद्या ताटामध्ये किंवा सुती कपड्यावर ठेवून त्या सुकवायच्या आहेत. शक्य असेल तर उन्हामध्ये अगदी अर्धा तास जरी ठेवल्या तरी त्या पटकन सुकतात, पण नसेलच तर पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता, कारण त्यामध्ये पाणी आहे. आता कैऱ्या सुकत आहेत तोपर्यंत आपण लोणच्यासाठीचा मसाला बनवूया. इथे मी अर्धा कप मोहरीची डाळ घेतली आहे. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. 3 ते 4 मिनटं मोहरीची डाळ भाजून घ्यायची. तिचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, त्यामुळे लोणचं कडवट लागतं. लोणचं ताजं असो किंवा साठवणीचं, ते लवकर खराब होऊ नये, बुरशी लागू नये म्हणून त्यामध्ये जे काही पदार्थ घातले जातात ते हलकेसे भाजून घ्यायचे. मोहरीची डाळ भाजून थंड होण्यासाठी ठेवली. त्यानंतर भाजायची आहे बडीसोप. तर इथे मी 4 ते 5 चमचे बडीशोप घेतलेली आहे. तीही मंद आचेवर छान अशी भाजून घेतली. त्याचा रंग थोडासा बदलला की काढून घ्यायची. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा घालायचे आहे मेथीदाणे. तेलावर मेथीदाणे छान खरपूस असे परतवून घ्यायचे आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हे चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा हिंग. लोणच्यामध्ये हिंग घालणं गरजेचं आहे, त्यामुळेच लोणच्याची चव अप्रतिम लागते. पण हिंग घालताना गॅस बंद करायचा. तेल हलकंसं गरम आहे तेव्हा हिंग घातला. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. हिंग आणि मेथीचं हे मिश्रण पूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी जाडसर अशी भरड करून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही मेथी घालाल तर लोणचं अजिबात कडवट होणार नाही. मेथीची जाडसर ही भरड करून घेतली, पण जर तुम्हाला अखंड मेथी वापरायची नसेल तर त्याऐवजी पाव ते अर्धा चमचा मेथी पावडरही वापरू शकता. आता भाजलेली जी बडीसोप आहे ती सुद्धा आपल्याला मिक्सरवरनं फिरवून घ्यायची आहे, पण त्यासोबतच जी मोहरीची डाळ आपण भाजून घेतली ती पूर्ण थंड झाली की त्यातली अर्धी मोहरीची डाळ ही मिक्सरवरनं फिरवून घ्यायची. त्यामुळे लोणच्याचा खार जास्त तयार होतो आणि लोणचं म्हटलं की त्यामध्ये खारच महत्त्वाचा असतो. यामध्ये राहिलेले मसाले घालायचे. सुरुवातीला मोहरीची डाळ घालून घेतली, त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आणि ही जी आहे फक्त लाल मिरचीची पावडर आहे, यामध्ये कोणतेही खडे मसाले वापरलेले नाही. अर्धा चमचा घातला आहे मीठ, किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता, पण लोणचं म्हटलं की त्यामध्ये मीठ थोडंसं जास्त असतं. अर्धा चमचा साखर घालायची. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही, त्याचा रंग बदलत नाही आणि चव देखील बॅलन्स होते. आंबट, तिखट आणि हलकंसं गोड चवीचं लोणचं तयार होतं. आता हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला की तयार आहे चटपटीत चटकदार इन्स्टंट असा लोणच्याचा मसाला. तो तुम्ही कोणत्याही लोणच्यासाठी वापरू शकता. मसाला तयार होईपर्यंत कैऱ्या देखील व्यवस्थित सुकलेल्या आहेत. या कैऱ्या मी उन्हामध्ये सुकवल्या फक्त अर्धा तास. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता, पण थोडासा जास्त वेळ लागेल. कैऱ्या का सुकवून घ्यायच्या, कारण त्या लवकर खराब होणार नाही. त्यात ओलसरपणा असेल तर लोणच्याला बुरशी लागते.
आता जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो मसाला कैरीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा. लोणच्याचा मसाला घरी बनवणं शक्य नसेल तर अगदी विकतचा मसाला वापरून देखील तुम्ही ही चटपटीत मसाला कैरी म्हणजेच हे लोणचं बनवू शकता. संपूर्ण मसाला कैरीमध्ये व्यवस्थित भरून चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. आणि या पद्धतीने जेव्हा तुम्ही लोणचं किंवा मसाला कैरी बनवाल त्यासाठी शक्यतो छोट्या आकारातल्या आणि गावठी कैऱ्यांचाच वापर करा. खूप मोठ्या कैऱ्यांपासून असं लोणचं बनवू शकत नाही, त्यामुळे शक्य असेल तर अशी छोटी कैरी घ्या आणि मस्त ताजं लोणचं जे बघता क्षणी खावंसं वाटेल. संपूर्ण कैरीमध्ये मसाला भरून घेतला आणि जो उरलेला मसाला आहे तो सगळ्यात शेवटी घालूया. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा कप तेल घातलं तर हे शेंगदाणा तेल आहे. लोणचं बनवताना शक्यतो शेंगदाणा तेलाचा वापर करा किंवा तिळाचं तेल, पण रिफाईंड तेल वापरलं ना की थोड्या दिवसांनी एक वेगळा असा स्मेल येतो. तेल चांगलं गरम झालं, हलकंसं कोमट असताना यामध्ये 4 ते 5 लवंगा, 10 ते 12 काळी मिरी घालायची आणि पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. पण सगळ्यात शेवटी जेव्हा तेल हलकंसं कोमट असेल, खूप गरम असताना घालाल तर हे सगळे पदार्थ जळतील आणि लोणच्याला वेगळा स्मेल येईल. तेल थंड होत आहे तोपर्यंत ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरून ठेवणार आहोत त्याला हिंगाचा धूर देऊन घेऊया. तर जळलेला हा कोळसा आहे त्यावर अर्धा चमचा हिंग घालायचा आणि जी बरणी आहे ती यावर घालून हा धूर बरणीला देऊन घेतल्यामुळे लोणचं खराब होत नाही. अगदी तुम्ही साठवणीचं जरी लोणचं बनवणार असाल तर या पद्धतीने बरणीला एकदा हिंगाचा धूर जरूर देऊन घ्या. तर अगदी 1 ते 2 मिनिटं आपण हा धूर देऊन घेतला आणि लगेचच यामध्ये तयार केलेलं लोणचं म्हणजे ही मसाला कैरी यामध्ये घालून घ्यायची. लोणचं भरून ठेवताना शक्यतो काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची, प्लास्टिक किंवा स्टीलचं भांडं अजिबात वापरायचं नाही. आणि असा हिंगाचा धूर देऊन ठेवल्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. राहिलेला सगळा मसाला यावर घालून घ्यायचा, म्हणजेच खार जो खायला अप्रतिम लागतो. आता सगळ्यात शेवटी यामध्ये तेल घालायचं. तेल पूर्ण थंड झालं की मग लोणच्यामध्ये घालून घ्यायचं. आता जरी तेल कमी वाटत असेल पण जसं लोणचं मुरत जातं तसं हे तेल व्यवस्थित होतं. पण जर वाटलं की कमी आहे तर पुन्हा अर्धा कप तेल गरम करून पूर्ण थंड करून मग लोणच्यामध्ये घाला. तर मस्त असं चटपटीत चटकदार अशी मसाला कैरी म्हणजेच भरलेल्या कैरीचं लोणचं. त्यानंतर झाकण लावायचं आणि ही बरणी थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे जे तेल आणि मसाले आहे ते पुन्हा संपूर्ण कैरीला लागले जातील. 1 ते 2 दिवस लोणचं मुरलं की मग त्यामध्ये वाटलं तर तुम्ही पुन्हा तेल घालू शकता. जेवताना तोंडी लावण्यासाठी असो किंवा नुसतंच चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी इन्स्टंट ताजं लोणचं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.